तर रामकृष्ण हरी मंडळी, तर पहा आमची आजची देवपूजा. चला तर मग देवपूजा वगैरे करून झालेली आहे. आता स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज मी रानभाजी करणार आहे, अशी साधी आणि सोप्या पद्धतीने झटपट होणारी रानभाजी म्हणजे कोणती, तर चला तुम्हाला दाखवते. मंडळी, मग देवपूजा वगैरे करून झालेली. तुम्हाला म्हटलं होतं ना नवीन भाजी करू, नवीन भाजी करू, तर हे पहा नवीन भाजी. हे शेतामध्ये याला काय म्हणतात, माठ म्हणतात. थोडीशी हे झालेली आता निपजलेली, थोडंसं निबरपणा आलेलं आहे. हे बघा, आम्ही रात्रीशीला निवडून ठेवली होती. झाडाची जरा मोठी मोठी झालेली आहेत, कवळी नव्हती, थोडीशी निबर आहे, जास्त निबर नाही. तर हे पाहिजे अशा असतं बा. ते धुवून कोरडी करायला चाळणी ठेवलेले, त्याच्यासोबत 10-12 मिरच्या पण हिरव्या धुतलेले, धुवून ठेवलेले. तर हे माठ म्हणतात. तर हे माठाची भाजी करायची आपल्याला, कारण आता सुगी सुरू आहे ना, कापसाचा सीझन कमी झाला. आता गहू ज्वारी हरभरा, गहू ज्वारी काय आणखीन नाही, पण हरभरा काढणे सुरू आहे. कुठं कुठं गहू ज्वारीची पण काढणी सुरू आहे. तर तिथंही अशी थोडीशी मोठी मोठी झाडं झाले त्याचे. तर मग त्या शेजारच्या ताईंना माहिती आहे आम्ही अशी शेतातली कुठली पण गावरान भाजी खातो, म्हणून त्यांनी आमच्यासाठी काल आणली शेतात गेल्यानंतर. तर ह्या पाहिजे कुठं कुठं अशी बी येईल पहा. तर छान असते भाजी खाण्याला, शरीरासाठी पौष्टिक असते. तर चला हे काय करायचं, ही भाजी थोडीसा निबरपणा आल्यामुळे ही भाजी अगोदर बारीक कट करून घ्यायची. तर पहा अशी कट करून घेतलेली. तर पहा आम्हाला अशी रानातली भाजी कुठली पण आवडते. आम्ही त्या ताईला म्हणलो आम्हाला तुम्ही गेल्यानंतर कुठल्याही रानभाज्या असल्या तर आम्हाला आणि जा. आम्ही कुठल्या पण अशा रानभाज्या खातो. पात्राची भाजी, मोठा घोळ, छोटा घोळ, तांदूळ खुंजरा, पण आमच्या इकडे चिगळ म्हणतात, चिगळाची भाजी, पुन्हा तरोट्याची भाजी, आणि पुन्हा ते हे सराट्याची भाजी पण आम्ही खात होतो. तर आता पण आता तेवढे राहिले नाही. सराटे असतात बघा गोल गोल. पहिल्या जुन्या काळामध्ये हिवाळ्यामध्ये लाडू करत होते, ते सराटे शेतातले आणायचे. तर ते सराटे माझी सासूबाई करायची. ते सराटे शेतातले आणले ना, ते असे निवडायचे आणि उन्हाला अशी वाळू घालायची छान, आणि कुटून त्याची पावडर तयार करायची. आणि ती डिंक आपले बदाम काजू असते ना हिवाळ्यातले लाडू, त्या लाडू मिक्स करायचे. तर त्याने कंबर ही आवळून येते, कंबरही दुखत नाही, चांगली असते म्हणजे कमरेसाठी हिवाळ्यामध्ये शरीरासाठी. तर ते सराटे बघा आता काही राहिले नाहीत. आता कुठं रेडीमेड लाडू हे तेच आता असं काही राहिलं नाही. तर आम्ही त्या सराट्याची भाजी पण खूप पहिली खात होतो, ती पण कधीतरी मी तुमच्याशी शेअर करणं आणल्यानंतर. तर त्या ताईंना म्हणलं आम्हाला कुठल्या पण भाज्या अशा रानभाज्या असल्या की आणायचं आम्हाला खूप आवडतात. तर त्या ताई अशा शेतात गेल्या ना तर कुठल्या पण भाज्या आणतात आमच्यासाठी.
तर पायाशी बारीक कट करून घेतलेले आणि त्याच्यासाठी हे पहा अर्धी वाटी मसूर डाळ थोडीशी भिजू घातली. आत्ता नाही घातली तरी चालते, नुसती भाजी लसण टाकून हिरवी मिरची टाकून केली तरी खूप छान होते, कारण रानभाजीला चवच काही वेगळी असते. आणि अर्धी वाटी मसूर डाळ आणि थोडंसं जिरं घेतलेले, लसण घेतलेलं आहे, ते साल नाही काढलेले, गावरान लसण नाही छोटा, आणि 9-10 मिरची घेतलेली हिरवी आणि थोडी मुठभर शेंगदाणे घेतलेले, असे भरड भरड कुटून टाकायचे. तेल आणि चवीनुसार मीठ. तर मंडळी माझा आवाज वेगळा येत असेल, माझी तब्येत थोडी बरोबर नाही. चला तर मग आपण भाजीची तयारी करू. तर पहा लसण, हिरवी मिरची आणि जिरं हे मी एकत्रच कुटायले आणि आबड धोबड कुटायचं, जास्त बारीक नाही कुटायचं. हे पहा असं आबड धोबड कुटायचं, बारीक नाही कुटायचं जास्त. आता इकडं चूल पेटवलेली आहे, मस्त जाळ लागलेलं आहे. कढई ठेवू गरम करायला. आता कढई पण गरम झालेली आहे, याच्यात तेल घालून घ्यायचं. चला आता मग तेल तापले. चांगली हिरवी मिरची, जिरं, लसण हे छानपैकी असं परतून घ्यायचं लालसर असं. तर पहा मस्त परतलेलं आहे. आता याच्यात काय करायचं, कट केलेली माटाची भाजी टाकायची. आणि हे काय करायचे, चांगले हलवून घ्यायची, अशी मिक्स करून घ्यायची. आता हे मोकळे झालं, खूप व्यवस्थित घास होतो. आता दिसते एवढी पण. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये आपण थोडीशी मसूर डाळ भिजू घातली होती ना, तर ते नाही टाकले तरी चालते, टाकले तरी चालते. आता काय करायचं, इकडं भाजी शिजेपर्यंत तोपर्यंत आपण हे शेंगदाणे चांगले भाजून ठेवलेले आहेत एकदा. हे शेंगदाणे थोडे भरड भरड कुटायचे त्याच्यात टाकण्यासाठी. तर याला असं भरड भरड कुटायचं. तर पहा भाजी अशी मऊ पडलेली आहे. तर आता याच्यात काय करायचं, हे शेंगदाण्याचं कूट टाकायचं भरड भरड केलेलं. मी शेंगदाण्याची साल वरची बिलकुल काढत नाही, कारण त्याच्यामध्ये विटामिन असतं. मी कधीच काढत नाही भाजल्यानंतर, असंच कूट करून ठेवते त्याचा.
छानपैकी झाली. आता एक वाफ काढायची झाकण टाकून. आता ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खा किंवा चपातीसोबत खा, एकदम मस्त अशी लागते गावरान भाजी भारी आणि एकदम अशी झटपट साध्या आणि सोप्या. चला तर मंडळी, झाली आपली माटाची भाजी तयार. या जेवायला गरम गरम बाजरीची भाकरी, माटाची भाजी सोबत कांदा. तुम्ही पण अशा पद्धतीने एखाद्या वेळेस रानभाज्या करून खाजा. आजकाल सिटीमध्ये भेटत नाही म्हणायचं काम ना, मार्केटला कुठल्याही रानभाज्या विकायला येतात आणि खूप छान अशी चविष्ट झालेली. आणि तुम्ही पण एखाद्या दिवस अशी करून पहा कशी टेस्टला लागते पहा, आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर पुन्हा भेटू आपण एका नवीन असंच व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.